कोल्हापूरमध्ये आंतरराज्य घरफोडी टोळीचा पर्दाफाश, 12 गुन्ह्यांची कबुली तर 12 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. कोल्हापूर जिल्ह्यात गुन्ह्यांच्या तपासात गती देताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कामगिरी केली आहे. आंतरराज्य घरफोडी करणाऱ्या टोळीतील 2 सराईत गुन्हेगारांसह चोरीचा मुद्देमाल खरेदी करणारे व लपवून ठेवणारे 3 इसम अशा एकूण 5 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या कब्जातून 12,03,610 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईत घरफोडीचे 12 गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस अधीक्षक माननीय श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने ही कारवाई केली. कोल्हापूर शहर व परिसरातील विविध भागात घरफोडीचे गुन्हे वाढत असल्याने पोलिसांनी गुन्हेगारांच्या हालचालीवर लक्ष ठेवले होते. पूर्वी 32 घरफोड्यांची कबुली दिलेल्या सलीम मोहम्मद शेख राहणार रायगड व त्याच्या साथीदाराकडून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता मानून पोलिसांनी तपास वाढवला. दरम्यान पोलीस अंमलदार अमोल कोळेकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सलीम शेख व साथीदारांना चोरीचे दागिने इचलकरंजी येथील दस्तगीर महबूब मुल्ला यांच्या मध्यस्थीने कोल्हापूरच्या सोनाराकडे विकल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार पोलिसांनी पुढील आरोपींची नावे जाहीर केली. सलीम मोहम्मद शेख वय वर्षे 37 राहणार रायगड, तौफिक मोहम्मद शेख वय वर्षे 30 राहणार चिक्कोडी बेळगाव कर्नाटक, दस्तगीर महबूब मुल्ला वय वर्षे 37 राहणार इचलकरंजी, उर्वा आझाद महालकरी वय वर्षे 36 राहणार कोल्हापूर, संतोष मधुसूदन नार्वेकर वय वर्षे 47 राहणार फुलेवाडी कोल्हापूर. या सर्व आरोपीकडून एकूण 12 गुन्हे उघडकीस आले असून त्यातून जप्त केलेल्या मुद्देमाल पुढीलप्रमाणे वस्तू हस्तगत झाल्या आहेत. 126.51 ग्रॅम सोन्याचे दागिने, 718.2 ग्रॅम चांदीचे दागिने, इतर मौल्यवान वस्तू आणि रोकड. एकत्रित किंमत 12,03,610 रुपये अशी असून सदर गुन्हे कोल्हापूर शहरातील करवीर, मोरेवाडी, RK नगर तसेच वडगाव, आजरा, राधानगरी परिसरात घडले होते. पोलिसांच्या तपासात हे आरोपी गुन्हा करण्यासाठी विशिष्ट पद्धतीने काम करत असल्याचे तसेच त्यांना पोलीस तपासातील पळवाट व कायदेशीर प्रक्रिया माहीत असल्याने तपास अधिक कठीण झाल्याचे समोर आले आहे. सदर कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, विनोद कांबळे, रुपेश माने, सागर चौगुले, सागर माने, विजय इंगळे, महेश पाटील, महेश खोत, संजय देसाई, राजू येडगे, नवनाथ कदम, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर, सतीश सूर्यवंशी यांनी सहभाग घेतला. पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाचे कौतुक केले असून उर्वरित गुन्ह्यांचा तपास सुरू असल्याची माहिती दिली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.